नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
पत्रकार दिनाचे औचित्य साधून तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं Tala तालुक्यातील सर्व पत्रकारांचा यथोचित सन्मान करण्यात आला. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष श्री चंद्रकांत रोडे, उपाध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार श्री पुरुषोत्तम मुळे, सचिव श्री मंगेश शेठ देशमुख, शाळा समितीचे चेअरमन श्री महेंद्र शेठ कजबजे, मुख्याध्यापक श्री दिलीप ढाकणे आणि तालुक्यातील पत्रकार उपस्थित होते. सुरुवातीला बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं ज्येष्ठ पत्रकार श्री पुरुषोत्तम मुळे, श्री कृष्णा भोसले, श्री किशोर पितळे, श्री विराज टिळक, श्री संजय रिकामे, श्री डी टी आंबेगावे, श्री श्रीकांत नांदगावकर, सौ संध्या पिंगळे ठाकूर, सौ देवयानी मोरे, श्री नितीन लोखंडे, श्री सुरेंद्र शेलार, नझीर पठाण आदी पत्रकारांचा यथोचित सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री महेंद्र शेठ कजबजे यांनी केलं. या संस्थेचे माजी विद्यार्थी पत्रकार म्हणून उत्कृष्ट कार्य करत असून त्यांचा विद्यार्थ्यांनी आदर्श घ्यावा असं आवाहन केलं. तर ज्येष्ठ पत्रकार श्री पुरुषोत्तम मुळे यांनी तालुक्यातील प्रत्येक पत्रकारांचा नामोल्लेख करत पत्रकारांच्या कार्याचा आढावा घेतला. श्री पुरुषोत्तम मुळे हे गेल्या चाळीस ते पंचेचाळीस वर्षांपासून पत्रकारिता क्षेत्रात उत्कृष्ट काम करत असून त्यांना पत्रकारांची जाणीव आहे, कारण ते एक अभ्यासू पत्रकार आहेत. ते तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष या पदावर कार्यरत असून शाळा आणि महाविद्यालयाच्या बातम्या प्रसिद्ध करणाऱ्या पत्रकारांचे आवर्जून अभिनंदन केलंय. एक पत्रकार काय करू शकतो, पत्रकारांची ताकद काय असते, जुनी पत्रकारिता आणि आजची वेगवान पत्रकारिता यातील फरक त्यांनी स्पष्ट केला. एखादा व्यक्ती चांगलं काम करत असेल तर त्याचं कौतुक करणं हे माझं कर्तव्य असल्याचं त्यांनी सांगितलंय. अध्यक्षस्थानावरून श्री चंद्रकांत रोडे यांनी तालुक्यातील सर्व पत्रकारांनी Tala तालुक्याचं नाव चांगल्या अर्थानं सर्वत्र पोहोचवावं, Tala तालुक्याचा विकास कसा होईल याकडे पत्रकारांनी लक्ष द्यावं असं आवाहन केलं. कार्यक्रमाचे निवेदन प्राध्यापक पाटील एन सी यांनी केले. यावेळी संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते.
लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून पत्रकार पत्रकारिता हे असल्यामुळे या लोकशाहीमध्ये त्यांचा आदर करणं आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. आणि प्रसंगाला वाचा फोडणं, एखाद्या माहितीची पूर्ण माहिती गोळा करून त्याची पत्रकारितेमध्ये बातमी देणं हे पत्रकारांचं काम असतं आणि ते तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम ते करत असतात. त्यामध्ये त्यांना कसलंही मानधन अथवा सरकारी पगार हा नसतो, ते जनतेची सेवा करत असतात आणि त्याचं सेवा करत असताना कुठेतरी या संस्थेचे अध्यक्ष आणि मी आम्ही ठरवलं की यांचा नक्कीच सन्मान व्हायला पाहिजे पत्रकारांचा आणि त्यांचा आदर आपण राखला पाहिजे. सर्वप्रथम तुम्ही विद्यार्थी आहात, हे सर्व बसलेले आहेत, हे सर्व या शाळेचे माजी विद्यार्थी आहेत.
गेल्या अनेक वर्ष आपण पत्रकारिता करत आलो, परंतु पत्रकारांचा सर्वांचा एकत्रित असा सन्मान Tala तालुक्यामध्ये रोडे साहेब आज आपली संस्था करते, याचा निश्चितपणे आम्हाला आनंद आहे. बाळशास्त्री जांभेकर, आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्म सहा जानेवारी अठराशे बाराला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील उंबरले या गावी कराडी ब्राह्मण या कुटुंबामध्ये झाला. बाळशास्त्री जांभेकरांनी दर्पण हे पहिलं वृत्तपत्र सहा जानेवारी अठराशे बत्तीस साली सुरू केलं. संपूर्ण महाराष्ट्रात नाही, संपूर्ण देशामध्ये पहिलं मराठी वृत्तपत्र सुरू करणारे आचार्य बाळशास्त्री जांभेकर म्हणून आम्ही त्यांना वृत्तपत्रांचे जनक म्हणून असे ओळख दिलेली आहे. त्यांनी अठराशे चाळीसला मराठी मासिक चालू केलं दिग्दर्शन, आणि इंग्रजी मासिक चालू केलं दिशा. याच्या माध्यमातून त्यांनी खऱ्या अर्थानं समाजाला जागृत करण्याचं काम केलेलं आहे. त्याचबरोबर अठराशे पंचेचाळीस साली त्यांनी ज्ञानेश्वरी या ग्रंथाचं प्रिंट पहिली मराठीमध्ये काढायचं काम केलं. खरं म्हटलं तर तो काळ जो होता तो पारतंत्र्यातला काळ होता आणि पारतंत्र्याच्या काळामध्ये वयाच्या विसाव्या वर्षी बाळशास्त्री जांभेकरांनी दर्पणसारखं मराठी वृत्तपत्र सुरू करून एक समाजासमोर आदर्श तर दिलाच, परंतु समाजामध्ये स्वातंत्र्याच्या विरुद्ध जनजागृती करण्याचं महत्त्वाचं काम खऱ्या अर्थाने त्यांनी केलेलं आहे. त्यांचं दहा भाषेवरती प्रभुत्व होतं. मराठी असेल, इंग्रजी असेल, हिंदी असेल, संस्कृत असेल, बंगाली असेल, फ्रेंच असेल, अशा दहा भाषेचा अभ्यास त्यांनी वयाच्या चौतीस वर्षाच्या आत, आता विचार करा चौतीस वर्ष म्हणजे आपला किती वय आहे त्यांचं, परंतु दहा भाषांवरती त्यांनी चांगल्या प्रकारे प्रभुत्व केलं होतं. असं हे महान व्यक्तिमत्व आपल्या महाराष्ट्राला लाभलं. त्याचबरोबर त्यांनी मुंबई वेधशाळेचं देखील संचालक म्हणून चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. मुंबई बोर्डचे ते संचालक म्हणून होते. अशा वेगवेगळ्या संस्थांवरती त्यांनी काम करत असताना या मातीमध्ये ज्यांचा जन्म झाला त्या महाराष्ट्राच्या भूमीला त्यांनी निश्चितपणे आपल्या देशाचं नाव उंचवण्याचं काम केले. महाराष्ट्र हे आपण जसं म्हणतो साधू संतांची भूमी आहे, तशी ती साहित्यिकांची भूमी आहे, तशी ती पत्रकारांची भूमी आहे. आपण संपूर्ण देशाचा जर विचार केला आणि देशाच्या राज्यांचा जर विचार केला तर महाराष्ट्र एक आगळं वेगळं राज्य तुम्हाला पाहायला मिळेल की ज्या राज्यामध्ये सर्व प्रकारच्या संस्कृती असेल किंवा वैभव असेल, साहित्य असेल, नाट्य असेल, असे वेगवेगळ्या क्षेत्राला चांगल्या प्रकारचं जे स्थान आहे ते या महाराष्ट्राने दिलेले आहे. अशा या महाराष्ट्रामध्ये बाळशास्त्री जांभेकरांचा जन्म व्हावा हे आपल्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे वाक्य आहे. बाळशास्त्रींना फार कमी वय मिळालं.
अठराशे शेहेचाळीस साली ते मृत पावले. परंतु हे मृत पावलेले असताना मिळालेल्या चौतीस वर्षामध्ये त्यांनी प्रचंड कार्य केलेलं आहे. साहित्य क्षेत्रातलं असेल त्यांचं कार्य किंवा पत्रकारितेतलं कार्य असेल, फार मोठं कार्य त्यांचं आहे आणि ते कार्य आपल्या डोळ्यासमोर उभं राहावं असं मला वाटतंय. मी ज्यावेळेस स्वतः पत्रकारिता सुरू केली, जवळपास चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वी ज्यावेळेस पत्रकारिता सुरू केली त्यावेळेस एक काही म्हणजे काही नव्हतं ज्ञान. मी साध्या पोस्ट कार्डवरती पत्र बातम्या लिहित होतो. त्या पोस्ट कार्डवरती बातम्या पाठवायच्या, त्या आठ दहा दिवसांनी त्या press मध्ये मिळायच्या, त्याच्यानंतर त्या माझी बातमी प्रसिद्ध व्हायची. या सर्व कालखंडाला दहा बारा पंधरा दिवस जायचे, परंतु ती प्रसिद्धी होऊन ज्यावेळेस बातमी मिळायची त्यावेळेस एवढा आनंद व्हायचा की आपण पाठवलेली बातमी प्रसिद्ध झालेली आहे, आपण एखाद्या समस्येवरती जे वाचा फोडायचं काम केलेलं आहे ते काम या वृत्तपत्राच्या माध्यमातून झालेलं आहे. त्याच्यानंतर हळूहळू तार आली. ताराच्या माध्यमातून, तार तुम्हाला लोकांना माहिती नसेल, तारेचं टक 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 असं संदेश असायचा आणि त्याच्यावर संपूर्ण वृत्त कळायचं. तारच्या माध्यमातून बातम्या पाठवायला सुरुवात केली. त्याच्यानंतर फोनच्या माध्यमातून बातम्या पाठवायला सुरुवात केली. त्याच्यानंतर फॅक्स आले आणि आता एवढं प्रिंट मीडिया आणि मीडिया एवढं पुढे गेलेलं आहे की आज इथं घडलेली बातमी आपल्या आंबेगाव सर एक तासाभरानंतर आपल्याला युट्यूबवरती ऐकायला मिळेल. इतकं सर्व फास्ट संपूर्ण मीडिया झालेली आहे आणि अशा या मीडियाचं काम चांगल्या प्रकारे करण्यासाठी बाळशास्त्री जांभेकरांनी आमच्यासारख्या नवोदित पत्रकारांना प्रेरणा दिली. मी खरंच त्या आमच्या पत्रकारितेतले निश्चितपणे गुरु आहे. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ज्याच्याकडे आपण पाहतो की समाजाची असणारी सुख दुःख समस्या अडचणी या सर्व जर मांडायचं काम जर असेल कोण करत तर ते पत्रकार करतात. आणि पत्रकारांमध्ये एवढी एक प्रचंड ताकद आहे की ते राज्यकर्त्यांना देखील हलवू शकतात. राज्यकर्ते पत्रकारितेच्या माध्यमातून एखाद्याला राजीनामा द्यायला देखील भाग पाडतात. एवढी प्रचंड ताकद या पत्रकारितेमध्ये. लोकांच्या दृष्टीने त्याला किती महत्व आहे किती नाही मला माहिती नाही. तुम्हा विद्यार्थ्यांना त्याचं महत्व किती समजतंय किती नाही मला माहिती नाही. तुम्ही विद्यार्थी किती वर्तमानपत्र रोज वाचता ते मला माहिती नाही, परंतु वर्तमानपत्र वाचण्यातून जी एक आपल्याला ताकद मिळते किंवा त्यातून जे मिळणारं प्रबोधन आहे ते फार वेगळं आहे. आणि माझी तुम्हा विद्यार्थ्यांना विनंती असेल की आपल्या इथे दोन लायब्ररी आहेत, दोन्ही लायब्ररीमध्ये पेपर येतात. ज्या ज्या वेळेस तुम्हाला वेळ मिळेल त्या त्या वेळेस तुम्ही लायब्ररीमध्ये जा आणि ते वर्तमानपत्र वाचा. वर्तमानपत्र हे तुम्हाला दिशा देणारं निश्चितपणे एक माध्यम असेल असं मला वाटतंय. पुन्हा एकदा मी आमच्या सर्व पत्रकारांचा या संस्थेनं सन्मान केल्याबद्दल मी पत्रकारांच्या वतीनं संस्थेचे आणि आमचे महेंद्र शेठचे मनपूर्वक ऋण व्यक्त करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण सर्वजण अगदी काल कळवल्यानंतर आज आलात, काल किंवा परवा कळवल्यानंतर लगेच आज उपस्थित राहिलात. आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये लगेचच येणं सुद्धा शक्य नसतं, पण आपण सर्वजण आलात, त्यामुळे पुन्हा पुन्हा आपल्या सर्वांचे आभार मानतो. विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक माणूस हा नेहमी शिकत असतो. अगदी आयुष्याच्या शेवटापर्यंत जो माणूस शिकेल तोच भविष्यामध्ये टिकेल. त्यामुळे पत्रकारांनी लिहिलेले काही जे काही लेख असतात, पत्रकारांनी लिहिलेल्या काही बातम्या असतात, अभ्यासाबरोबर तुम्ही सर्वांनी त्या वाचल्या पाहिजेत, असं सुद्धा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपणा सर्वांना विद्यार्थ्यांना मी विनंती करतो. आज बघा, मी या संस्थेचा अध्यक्ष आहे, पत्रकार मला माहिती आहे, परंतु पत्रकारांचा दिवस असतो ना आपल्या देशामध्ये, पितृ दिवस आहे, मातृ दिवस आहे, वेगवेगळे दिवस आपण साजरे करतो, पत्रकार दिन आपण साजरा करतो, पण त्याच्यामध्ये असणारे बाळाजी शास्त्री जांभेकर हे मी कधी वाचले नव्हते किंवा ऐकले नव्हते. जे आहे ते सत्य बोललेलं बरं की आजपासून दोनशे वर्षापूर्वी माणसं समाजामध्ये कशा पद्धतीने वागत होती किंवा समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे असे दोनशे वर्षापूर्वी माणसं विचार करत होती. त्या काळात दहा भाषांवर प्रभुत्व असलं, त्या काळामध्ये साधा आज तुम्हाला विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या पद्धतीचे पेन्स मिळतात आई वडिलांकडनं म्हणा किंवा तुम्ही ते खरेदी करत असता, त्या काळात पेन सुद्धा नव्हता, बोलूनही काहीतरी लिहित असतील असं मला वाटतंय. अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपण काहीतरी असं काहीतरी वेगळं केलं पाहिजे असं दोनशे वर्षापूर्वी चौतीस वर्ष आयुष्य लाभलेला माणूस विचार करतो, ही केवढी मोठी गोष्ट आहे. आजच्या या पत्रकारितेच्या दिनानिमित्ताने तुमच्या सर्वांचा सन्मान करत असताना ही गोष्ट माझ्यासारख्या माणसाला विचार करण्यासारखी असं वाटलं किंवा विचार पडतो असं वाटलं. चौतीस वर्ष आयुष्य माणसाला मिळालं, त्याच्यामध्ये ते प्राध्यापक होते म्हणून त्यांनी काम केलं. आम्ही शाळेमध्ये जेव्हा होतो, दहावी पास झाल्यावर डीएड केल्यावर शिक्षक होता येतं एवढं सुद्धा कळत नव्हतं. आता अक्कल हा विषय काढणं बरं झालं. कदाचित विराजी डीएड झालो असतो तर शिक्षक झालो असतो आणि आता केवढा मोठा पगार असतो तुम्हाला कळलं असेल. पण दोनशे वर्षापूर्वी काही माणसांना किती कळतं आणि आणि माझे वडील शिक्षक होते दोन वर्ष. हा तर तर माझं म्हणणं एवढं आहे तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो की आम्ही गेले काही दिवस पत्रकार बांधवांनो काही दिवस आम्ही दर शनिवारी कोणाला तरी आम्ही ह्या शाळेच्या येथे ज्यांनी चांगलं काम केलं, मागच्या वेळेला आम्ही मिलिटरी मॅनना बोलवले होते, पोलीसमध्ये भरती झालेल्यांना बोलवले होते, एमपीएससी झाल्या त्यांना बोलवले होते, जे जे ह्या शाळेतनं कुठेतरी चांगल्या ठिकाणी गेलेले आहेत अशा लोकांना आम्ही दर एक आठ पंधरा दिवसांनी सध्या बोलवतोय. शनिवारी ह्या मुलांना समोर बसवतो आणि शाळेचे विद्यार्थी कसे होते हे दाखवण्याचा आम्ही गेली काही दिवस सतत प्रयत्न करतो.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.